तुम्ही आता याची जी फिर्याद आहे त्याच्याकडनं खंडणी वसूल झालेली आहे, त्याने 1,20,000 रुपये दिलेले आहे, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची. अहो साहेब, एकच प्रकार नाही, काही घटना घडू द्या, गाडीला धक्का लागला तरी पोलीस पैसे घ्यायला लागले. गाव एका काय काय लावलं या गावामध्ये? या गावात पोलिसांचीच भीती. आता तो दरोडेखोर तर बाजूलाच राहिले, इथं पोलिस दरोडे. काही गोष्टी या अपेक्षित नाही या गावात. इथं वेश्या व्यवसाय चालतो. काल माझ्या घरी महिला आल्या, मी कालपासून या विषयावर परेशान आहे. मी डीजी मॅडमांची भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं. या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला 10 वेळेस सांगितलं मी, तिथं वेश्या व्यवसाय चालतो, तुम्ही बघता काय 100 फुटावर तुमचे व्यवसाय चालू आहे. तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही?
भाजपचे आमदार मंगेश चव्हाण हे पोलीस ठाण्यात येऊन पोलीस अधिकाऱ्याला कसा जाब विचारताय पाहिलं का? त्यांनी तब्बल 4 तास पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. सत्ताधारी आमदार असूनही मंगेश चव्हाण यांना पोलिसांच्या विरोधात एवढा आक्रमक पवित्रा का घ्यावा लागला याचं कारण समजल्यावर तुम्हालाही पोलिसांवर संताप येईल.
1,20,000 रुपये तुमचा पोलीस कॉन्स्टेबल एकटा घेणार आहे का? ते काय आम्हाला कळत नाही. तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले, ते सोबत होते दोघ जण, ते बाजूला होते, ते लिहित होते, हे लिहित होते. जी घटना घडली तशीच देतोय आम्ही. खोटी फिर्याद एक शब्दही नाही खोटा त्याच्यामध्ये.
जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात हा सगळा प्रकार घडलाय. चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यातील 2 पोलीस कर्मचाऱ्यांनी कॉम्प्युटर क्लासेस चालवणाऱ्या एका व्यक्तीला बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन त्याच्याकडून 1,20,000 रुपयांची खंडणी वसूल केली. हा प्रकार मंगेश चव्हाण यांच्या कानावर पडला. त्यानंतर त्यांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेऊन त्या खंडणीखोर पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्याची गांभीर्याने दखल घेऊन चौकशी केली. त्यात त्या पोलिसांनी खरंच खंडणी घेतल्याचं स्पष्ट झालं. नंतर त्यांच्याकडून खंडणीचे पैसेही जप्त करण्यात आले. त्यामुळे त्या पोलिसांवर गुन्हा दाखल झाला. पोलीस ठाण्यात नेमकं काय घडलं तेही पहा.
एका अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं होतं. अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे, ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे, म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई, 70-75 वर्षाची महिला, तिच्यावर, तुझ्या भावावर आणि तुमच्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली.
तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा, मला या गुन्ह्यातनं मदत कशी करता येईल, काय करता येईल, माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही. तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली, 3 लाख रुपयाची मागणी केली आणि 3 लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले 50,000 रुपये दिल्यानंतर म्हटले की 10 वाजेच्या आत जर 3 लाख रुपये तडजोड यांनी जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू. 1,20,000 रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच, परिसरातच तिथं पैसे दिलेत. ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने 1,20,000 रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले. ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घडला. 1,20,000 रुपये जे जमवून देण्यासाठी त्याने ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आल्या. मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली. नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो. 4 तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल, गुन्हा दाखल करायला सांगितलं, फिर्यादही दिली. ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो, जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील, तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही. चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो, सर्वसामान्य लोकांना वेठीस धरांना बिलकुल सोडलं जाणार नाही. चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या, कितीही मोठा असू द्या, चुकीला माफी नाही. जे पोलीस याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल. त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे. आणि 1,20,000 रुपये जी मागणी झाली होती, जे पैसे दिले होते ते देखील DYSPंनी हस्तगत केले. स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली. 1,20,000 रुपये देखील मिळून आले आहेत. आता त्याचाही पंचनामा होतोय.
कायद्याचे रक्षकच जर अशा प्रकारे भक्षक बनू लागले तर सामान्य जनतेने न्याय कुणाकडे मागायचा, असा सवाल देखील आमदार मंगेश चव्हाण यांनी यावेळी उपस्थित केला. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रशांत भदाने, lokmat.com, Jalgaon.